ते व्हिडिओ व्हिडिओ बंद कर, होबास काय करू नको. ते काय मला दिसलं व्हिडिओ याच्यावर तर तुला सांगू होता कानपट्टा पडल्याशिवाय राहणार नाही.
काय करता तुम्ही?
काय करता नाही मग करून दाखव, मग सांगन तुला काय आहे तर.
म्हणजे काय व्हिडिओ टाकला तर काय करसान काय सांगा ना. काहून आजपर्यंत टाकले तेव्हा नाही म्हटलं
तू टाकून दाखव, तू टाकून दाखव, मग सांगतो तुला काय आहे.
नाही. लोकांना समजून द्या ना, जे लोक तुम्हाला माझ्याविषयी काही काही सांगू नाही त्याला समजून द्या ना की त्यानं आमच्या त्यानं मधात तोंड घातले की आमच्या आमचं आयुष्य इकडे खराब होणार म्हणून.
बडबड करू नको, पोरगं झोपलेला आहे, बडबड करू नको, ते तमाशे बंद करताय.
मी व्हिडिओ टाकतो म्हणजे टाकतो एवढं लक्षात ठेवजा. आणि तुम्ही काय करता ना ते मी काही जाणार.
त्या कपडे घेऊन चालली जाता माझ्या घरी, येऊ नको डबल.
मी व्हिडिओ टाकून आणि एवढं लक्षात ठेवायचं. आणि हा व्हिडिओ मी टाकतो मित्रांनो, आणि तुम्ही जरूर सांगा की मुलाची जर त मुलाची तब्येत खराब आहे, माझी पण तब्येत खराब आहे, तर या व्यक्तीचं काम नाही आहे का आम्हाला दवाखान्यात नेणं? हा ठीक आहे.
पहिले लेकरा विकराचं पाहा लागते ना, काय उठलं सुटलं की व्हिडिओ, उठलं सुटलं की व्हिडिओ.
नाही मला पाऊस द्या ना, तुमची हदच पाहू द्या किती मारू शकता तुम्ही मला, आणि मी व्हिडिओ टाकतोच आहे.
हा नाही
आणि तुम्हाला जर यांनी मला मारलं किंवा काही तर मी माझा व्हिडिओ येणार नाही आणि नंतर मी माझ्या आईच्या घरी गेल्यावरच व्हिडिओ टाकणार आणि शंभर टक्के का टाकणार. आणि हे प्रँक वगैरे काहीच नाही आहे, हे खरं खरं आमचं भांडणं झालेलं आहे. हाय फ्रेंड्स, आमच्या दोघांना पण बरं नाही आहे आणि स्वराज याच्यामुळे ब मला बघत आहे, कारण मी आता रडली तर त्याच्यामुळे स्वराज नुसतं मला बघत आहे की माझ्या मम्मीला काय स काय झालं काय झालं. परंतु गणेशजीला जास्त जास्त म्हणजे बरं वाटत आहे आम्हाला असं रडताना वगैरे बघून. आणि माहिती आहे का, गणेशजी आता विनाकारण वाद घालायला शिकलेले आहेत. विनाकारणच, काहीच काम नसते तरी पण नुसतं वाद घालायचे वाद घालायचे. एवढं मला काल बरं नव्हतं तर मी म्हटलं की नका नका जाऊ बाबा आजचे दिवस, म्हणजे सहज फक्त मी म्हटलं त्यांना घरी राहा, तर मला बोलले हो मी घरी राहिलं की तुझे सबस्क्रायबर्स बोलतात की तुझा नवरा घरीच असतो का, असाच असतो का. आणि मला म्हणतात ते की लोका लोक असे बोलतात ना की बाबा तुझा नवरा घरी असतो काय, घरी असतो काय, तर तूच तुझं चॅनल बंद कर म्हणजे मी तुमचं सर्वांचं करून दाखवतो. मग आता हे का कारण मला सांगा, हे कारण झालं का आता चॅनल बंद करायचं? लोकं तर म्हणतच राहणार आहे ना काही ना काही काही ना काही. हा विनाकारण गणेशजी सकाळपासून वाद घालत आहे, काही कारण नाही आहे. आणि इकडं बघा स्वराज, स्वराजला एक तर बरं नाही आहे, याच्यात माझा दोष आहे का त्याला बरं नाही आहे तर? हा थोडंसं म्हणजे लसीकरण वगैरे झालं तर बाळांना ताप येतोच ना, पण गणेशजीचं जरा जास्तच सुरू आहे.
मग रडा खायला लागते, दवाखान्यात चालणं रडा खायला लागते.
हे असं असं नेतात का दवाखान्यात?
असं नाही तर का उचलून नेऊ का? तुका लहान पोरगी आहे का? उचलून नेऊ का? हां
तुम्ही असं नाही म्हटलं दवाखान्यात चाल नाही म्हटलं तुम्ही.
हां
जास्त दुखत असेल तर दवाखान्यात जाऊ.
तुले म्हटलं एक तर गोळ्या घे, नाही तर मग दवाखान्यात चाल.
गोळी तुम्ही आणून दिली का मला? गोळी तरी आणून दिली का? स्वराच्या हातानं मी गोळी बोलावली, तुम्ही गेल्या. तुम्हाला तर बापा फोन आला की लगेच.
अरे तर मग मले माय माय टाईम संपल्यावर मला जायला लागेल का सांग?
म्हणजे असं कोणतं काम आहे की बायकोसाठी वेळ नाही निघत काय? म तुम्हाला माहीत आहे ना मई जास्त तब्येत असली.
मग तुले म्हटलं होतं ना की तू आराम करजो, दुपारी येईन मी आणि दवाखान्यात घेऊन चालला जाईन.
तुम्ही असं नाही म्हटलं दवाखान्यात चाल नाही म्हटलं तुम्ही. जास्त दुखत असेल तर दवाखान्यात जाऊ.
मग चाल ना आता दवाखाने.
मी येत नाही ना उद्या ना, तुमच्या मनानंच उद्या. काहीच वांदा नाही आहे मध्ये. तुम्ही रात्री काय म्हटलं मले?
काय म्हटलं?
हा काय म्हटलं की मी पस्तवून आलो तुझ्या संग लग्न करून म्हटलं ना?
हा रे, तू ऐकलं का?
म्हटलं की नाही? काहून पस्तवून आले ते तर सांगा मला, कारण तर सांगा. हा म्हणजे तुम्ही आता लोकांच्या गोष्टीत येणं शिकले का?
मग लोकांच्या गोष्टीत काय रे, लहान आहे का मी?
मग कसे म्हणता लोक म्हणतात मले तू काय जेवला काय नाही, तुझ्या घरी काय स्वयंपाक केला, आम्हाला सगळं माहीत आहे. अख्ख्या महाराष्ट्राचे माहीत आहे. मग रोजच मी रेसिपी टाकतो, त्याला सांगतो की काय केलं काय नाही, त्याच्यात कोणती नवाईची गोष्ट आहे?
हा बस. म्हणजे
हा अजून म्हणतात की तू लक्ष दे देऊन नाही आली, मुलांकडे लक्ष नाही देऊन आली. अजून किती लक्ष द्यायचं तुम्ही सांगा. हा आता नॉमिनल जे मुलांचं लसीकरण आहे तर लसीकरण लसीकरणाला समजा थोडासा ताप वगैरे हे ते येणारच आहे ना.
तिथं लोकायले माहीत पडते काय भाजी केलती म्हणून तुमच्या घरी राहिलं.
अरे तर ब्लॉगिंगचं चॅनल आहे तर ब्लॉगिंगमध्ये सांगाच लागते ना, आज भाजी काय केली काय नाही काय नाही सर्व सांगा लागत असते.
हा
मीच काय सर्व सांगतात. आणि तुम्हाला न विचारता तर कोणतं काम मी आजपर्यंत केलं नाही ना. हा तुम्हाला पहिले सगळं आवडे, मग व्हिडिओ काढणं आवडे, म्हणजे जीन्स घालणं आवडे, ड्रेस घालणं आवडे, मग विचार आवडत, सगळं सगळं आवडते. फक्त ह्या एक दोन दिवसात असं कोण भेटलं तुम्हाला की तुम्ही अशी वागून आले ते सांगा पहिले.
अव तू डोकं काय खराब करली पहिले तब्येतीच्या इकडं पाहिनं ते व्हिडिओ व्हिडिओ काय काय हे आहे का आपलं?
हा कधी म्हणतात तो जॉब बंद कर, तो ऑनलाईनचा जॉब करू नको, हे करू नको, ते नको करू. म्हणजे काहून, म्हणजे काय प्रॉब्लेम काय आहे तुमची ते सांगा ना. तुम्हाला प्रॉब्लेम कोणत्या गोष्टीपासून आहे? मी जॉब करतो याची की मी चॅनल चालवतो याची, म्हणजे कोणत्या गोष्टीची प्रॉब्लेम आहे ते सांगा. की मी तुम्हाला माझे पैसे देत नाही याची.
तर पैशाचा विषय आला का तुले? म्हटलं का पैशाचा नाही म्हटलं का?
मग तुम्हाला प्रॉब्लेम कोणत्या विषयाचे आहे ते सांगा ना मला. आणि मी जर पैसे जमाई करीन तर तिसऱ्या तर घरी लावणार नाही हो, आपल्याच घरच्यासाठी लाव.
तर पहिले स्वतःच्या तब्येतीच्या इकडं लेकरायच्या इकडं पाच निराते उठलं सुटलं की व्हिडिओ, उठलं सुटलं की व्हिडिओ.
हो मग काय म्हणते मग पप्पा सांग बरं सगळे ने. पप्पा कसे भांडणं करून आले आपल्यासोबत सकाळपासून? कसे करून आले मग, कसे करून आले मग पप्पा भांडणं आपल्यासोबत? आपण आजीच्या घरी चलतं काय? हा मामाच्या घरी चलतं का आपण? चल्लो जाऊ मामाच्या घरी. चल पप्पा चांगले लावून नाही आले आपल्यासोबत. दीदी क्लासून आली की चल्लो जाऊ. हा चल आपण मामाच्या घरी चाललो जाऊ. राहू दे तू.
लेकरं इथं ठेवून दे आणि चालली जाय तू कुठं जायचं.
मी लेकरं बिकरं नाही ठेवत, लेकरं माझ्यासोबत राहतील.
हा नाहीतर ते वरचं दूध आहे ते राहते माझ्याजवळ.
तू माझ्यासोबत येतं ना मग दादू? तू माझ्यासोबत येतं ना? तोही म्हणून आला हो.
काही हो नाही.
हां मग पोरगं माझ्यासोबत राहीन, तुमचं तुम्ही पाहत बसा. आणि कोण वागवीन त्याला? तुम्ही तर कामाला जाता ना.
मी घेऊन जाईन झाशी राणी का लेकरू घेऊन जाय नाही का लढाई
मोठे झाशीची राणी समजता स्वतःले.
मग
चड्डी तर बदलू नाही शकत त्यानं, संडास केल्यावर चालले मोठे. बोल बोलू शकतात मा अरे माणसं फक्त बोलू शकतात, काही करू शकत नाही.
लोक तिथं लोक तिथं मग
फक्त माणसंही ना एवढंच काम करा
बाया फक्त असं बस व्हिडिओ काढू शकते आणि बस त्याच्यावर टाकू शकते बस, दुसरं काहीच नाही. व्हिडिओ पुरतच नाही आहे जिंदगी, लय मोठी जिंदगी आहे, लक्षात ठेवजो.
बस. तुमचं पा पहिले
लोक म्हणते चार टाईम पोरगा हाकते, म्हणजे लोकांना ते हाकणे माहीत पडू राहिलं आहे ना.
हागणं बिगण्याचा व्हिडिओ नाही टाकला मी आजपर्यंत. तुम्ही पाहता ना माझा व्हिडिओ? हाग्याचा व्हिडिओ कोण टाकत असते का?
मी कायले पाहू, मला इथं खायला टाईम नाही तर ते व्हिडिओ पाहू काय?
घाला ना बाथरूममध्ये तोंड पहा ना. कालपासून बकेटभर चड्ड्या जमा झाल्या ना.
तर मग धुईन कोण?
धुईन कोण आहे ना ती नोकरानी तुम्ही सालानं ठेवेल.
नाही
आ एवढा घसा खसखस करून आला, खोकला येऊन आला, हा डोळ्यातून रात्रभर पाणी आलं, माणूस सट पसरला सट एकदम. पण असं नाही की काय दुखून आलं काय नाही. चहा करून द्या म्हटलं तर चहा नाही दिला रात्री करून.
चहा नाही दिला म्हणजे
मी मला ते सांगू नका, मी आरामासाठी चालली रे बा माया आईच्या घरी.
तू चालली जाय तिले आणि इकडं
हां गणेशजी रिकामचोट धंदे नका करू. हा मय पोरग मायाजोड रे,
हं?
रिकामचोट धंदे करू नका. त्याला द्या लवकर मायाजवळ, मला जाऊ द्या.
जाय जाय.
ते नका सांगू. हा मी भेपा सगळं फेकफाक करून देईन.
तू काय करतो मीच करतो. सांग ना काय काय करायचं आहे तुला, काय करायचं आहे सांग.
मला जायचं आहे माझ्या आईच्या घरी आरामासाठी, बस द्या त्याले.
जाय ना मग, जाय तिकडंच राय, येऊ नका इकडं.
हे पा मी खरंच चालली जाईन हा.
हा जाय लवकर जाय बरं,
आणि तो रडला तरी येईन नाही मी.
लवकर जाय.
रिकामचोट धंदे करू नका. आणा त्याला झोप येऊन आली.
झोपते ते जाय.
द्या लवकर त्याला माझं. हे पा गणेशजी द्या, रिकामे धंदे नका करू. गणेशजी द्या म्हटला.
जाय म्हटलं ना तुले, जाय ना तर माझ्या घरी जाय, निघू नका आता पहिले इकडं तिकडंच राह. पाहतो तू किती दिवस पुरते फोन तर तुले.
आले तुमच्या अंगात देव आले आहे ना. हो फायदा उचलसानच ना, तुम्हाला माहित आहे ना हिच्या मागं कोणी नाही म्हणून.
माया गाले झोप मा आता, झोपून राह. पप्पाला जा लागते आता, कामाला जा लागते. काय करते
तुम्ही जा घराच्या बाहेर आणि घरी यायचं नाही, आम्हाला राहू द्या घरी.
घराच्या बाहेर जाय म्हणजे तू जाय, लॉक मारून चालला जातो मी नाही का? हा
जा जा बरं.
जाय,
हे पा मी खरंच जाईन बरं.
हा जाय जाय बरं. पोरगं झोपू राहिलं, झोपू दे. मला कामावर जा लागते. होबास काही करू नको, ते डोकं खायचे कामं करू नको.
बरं बरं ठीक आहे ना. तुम्ही फक्त होबास के तुम्हाला दाखवतो ना मी आता. बस झालं तुमचं नाटक. तुमच्या घरीच फोन लावा तुम्ही.
आला
आई बाबाला सांगतो तुमच्या अंगात मस्ती आली म्हणून आता लय.
तर मायले बी सांगतो मी, हिच्या अंगातलं मस्ती आली म्हणतो. राहिलं ते लेकरा विकराचं पाच आणि उठले सुटले की व्हिडिओ, उठले सुटले की व्हिडिओ, होबासक्या करतो शिल्लकची. ते व्हिडिओ व्हिडिओ बंद कर, होबासक्या करू नको. ते काय मला दिसलं व्हिडिओ याच्यावर तर तुला सांगू होता, कानपट्टा पडल्याशिवाय राहणार नाही.
काय करता तुम्ही?
काय करता नाही मग करून दाखव, मग सांगन तुला काय आहे तर.
म्हणजे काय व्हिडिओ टाकला तर काय करसान काय सांगा ना. काहून आजपर्यंत टाकले तेव्हा नाही म्हटलं
तू टाकून दाखव, तू टाकून दाखव, मग सांगतो तुला काय आहे.
नाही. लोकांना समजून द्या ना, जे लोक तुम्हाला माझ्याविषयी काही काही सांगू नाही त्याला समजून द्या ना की त्यानं आमच्या त्यानं मधात तोंड घातले की आमच्या आमचं आयुष्य इकडे खराब होणार म्हणून.
बडबड करू नको, पोरगं झोपलेला आहे, बडबड करू नको, ते तमाशे बंद करताय.
मी व्हिडिओ टाकतो म्हणजे टाकतो एवढं लक्षात ठेवजा. आणि तुम्ही काय करता ना ते मी काही जाणार आहो.
त्या कपडे घेऊन चालली जाता माझ्या घरी, येऊ नको डबल.
मी व्हिडिओ टाकून आली एवढं लक्षात ठेवायचं. आणि हा व्हिडिओ मी टाकतो मित्रांनो, आणि तुम्ही जरूर सांगा की मुलाची जर त मुलाची तब्येत खराब आहे, माझी पण तब्येत खराब आहे, तर या व्यक्तीचं काम नाही आहे का आम्हाला दवाखान्यात नेणं? हा ठीक आहे.
पहिले लेकरा विकराचं पाहा लागते ना, काय उठलं सुटलं की व्हिडिओ, उठलं सुटलं की व्हिडिओ.
नाही मला पाऊस द्या ना, तुमची हदच पाहू द्या किती मारू शकता तुम्ही मला, आणि मी व्हिडिओ टाकतोच आहे.
हा नाही.
आणि तुम्हाला जर यांनी मला मारलं किंवा काही तर मी माझा व्हिडिओ येणार नाही आणि नंतर मी माझ्या आईच्या घरी गेल्यावरच व्हिडिओ टाकणार आणि शंभर टक्के का टाकणार. आणि हे प्रँक वगैरे काहीच नाही आहे, हे खरं खरं आमचं भांडणं झालेलं आहे.